कामगारांच्या पगाराचे आणि वाराईचे पैसे जमा असून देखील माथाडी मंडळातील अधिकाऱ्यांच्या टोलवाटोलवीमुळे सहा महिन्यांपासून कामगारांचे पगार थकल्याच्या निषेधार्थ मार्केट यार्ड येथील माथाडी असंरक्षित कामगार मंडळाच्या कार्यालयात स्वराज्य माथाडी आणि जनरल कामगार संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. हातावर पोट असलेल्या माथाडी कामगारांना जाणीवपूर्वक वेतनापासून वंचित ठेवण्यात येत असल्याचा आरोप करून घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष योगेश गलांडे, दत्ता तापकिरे, कुमार शित्रे, गौरव पाटोळे, गणेश टिमकिरे, पिंटू सरोदे, सोपान कदम, लक्ष्मण गौरे आदींसह माथाडी कामगार सहभागी झाले होते. एमआयडीसी येथील कंपनीत माथाडी कामगारांचे पगार सहा महिने उलटून देखील माथाडी मंडळाच्या हलगर्जीपणामुळे अदा करण्यात आलेले नाहीत. कंपनीने पगारासाठी वेळोवेळी दहा लाख रुपये माथाडी मंडळाकडे वर्ग केले, तर वाराईची रक्कम देखील अदा करण्यात आली, तरी देखील कामगारांचे पगार केले जात नाहीत. कामगार माथाडी मंडळाचे नेमलेले इन्स्पेक्टर आणि इतर अधिकारी टोलाटोलीची उत्तरे देत आहेत. माथाडी मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव यांना हा प्रकार माहिती असून देखील डोळेझाक सुरू असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला. दिवाळी सणात देखील या माथाडी कामगारांचा पगार करण्यात आला नाही. मागील सहा महिन्यांपासून पगार नसल्याने कामगारांना दैनंदिन जीवन जगणे अवघड झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये माथाडी मंडळाकडून कामगारांची पिळवणूक सुरू असल्याचे स्पष्ट करण्यात आले. हातावर पोट असणाऱ्या माथाडी कामगारांचे पगार लवकरात लवकर जमा करावे, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.